मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाडा खडकोना गावाच्या हद्दीत शनिवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातात कारमधील एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास मेंढवण खिंडीच्या उतारावर मनोर गेट हॉटेल समोर हा अपघात झाला आहे. 73 वर्षीय ग्लोरिया वेल्स, 42 वर्षीय क्लेटन वेल्स, 45 वर्षीय फॅबिओला वेल्स अशी अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. तसेच 63 वर्षीय हेनान वेल्स आणि 9 वर्षीय रेडन वेल्स हे जखमी झालेल्यांची नावे आहेत. त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शनिवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास डस्टर कार मुंबईच्या दिशेने जात होती. त्यावेळी मेंढवण खिंडीच्या उतारावर मनोर गेट हॉटेलसमोर कॉन्क्रीटच्या रस्त्यावर पांढरे पट्टे मारण्याचे काम सुरू होते. त्यामुळे एक मार्गिका बंद करण्यात आली होती. समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाने अचानक आपत्कालीन ब्रेक दाबला. त्यामुळे भरधाव वेगानं आलेल्या डस्टर कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि समोरच्या वाहनाला जाऊन धडकली. त्याचवेळी कारच्या पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या सिमेंट वाहतूक करणाऱ्या ट्रकने डस्टर कारला धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की कारचा पूर्ण चेंदामेंदा झाला आहे. अपघातात कारमधील एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झाला तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी मोनरमधील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर मनोर पोलिसांनी तिघांचे मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी मोनरच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवले आहेत. अपघात इतका भीषण होता की कारचा पूर्णपणे चेंदामेंदा झाला आहे.